फुलं आहेत रे. पहा, तुम्ही मला सगळ्यांनी आज मोगऱ्याचे फुलं दिले छान. आज हे फुलं खूप झाले आणि विशेष म्हणजे त्याला केसांमध्ये लावायला दांड्या नाहीत बघा बऱ्याच फुलांना. आपण त्याचा काय करू, अं, फुलवाले काका जसा गाठीचा गजरा बनवतात की नाही, तुम्ही वेणीला सणाला याला डान्स करायला कार्यक्रमाला लावता की नाही, तसा आपण आज गाठीचा हार बनवूया. पहा, आता मी अशी गाठ बनवली बघा, त्याच्यात या साईडनी एक फुल घातलंय, या साईडनी एक फुल घातलंय, दिसतंय सगळ्यांना? पहा, आणि ही गाठ मी अशी ओढली, पहा झाले. परत पहा, मी या पद्धतीनं परत अशी गाठ घेणार आहे आणि हा पूर्ण दोरा या गाठीमधून आपण गाठ मारण्यासाठी बाहेर घेतलाय. पहा, परत याच्यामध्ये या साईडने एक फुल घालूयात आणि या साईडने एक फुल घालूयात. परत तो दोरा ओढायचा, बसला. परत पहा, पहा लक्ष दिले की येते. तुम्हाला आवडेल का करायला? हा, तुम्ही हार बनवता पण साधा बनवता, गाठीचा येत नाही ना, का येतो? नाही येत. म्हणून आपण हे फुलं आलेच आहेत तर चला आज आपण आपल्याला बनवता आला पाहिजे हार बनवणे फुलांचा. पहा बसली गाठ, छान. बघा परत आपण या दोऱ्याला प्रत्येक वेळी त्याच पद्धतीनं आपण या दिशेनं एक फूल घालायचंय, दुसरी फुलाची दांडी त्याच्या विरुद्ध दिशेनं घालायची. पहा, आणि हा हळू दोरा ओढायचा. बसली गाठ. पहा आपला हार किती छान होता आलाय. गाठीचा हार बनवल्यामुळं काय फायदा होईल रे? काय होईल ग फायदा? अरे निसटणार नाहीत ना फुलं.
प्रत्येक वेळी आपण फुलाची दांडी विरुद्ध दिशेने घालून त्याला काय करणार आहे? गाठ घेणार आहे. दुसरी गाठ. तुम्ही कधी कधी हार बनवता घरी? बनवता ना? आवडतो हार? कोणा कोणाला आवडतो? फुलं कोणाला आवडणार?
कोणाला आवडणार नाहीत फुलं, ज्याला आवडत नाहीत फुलं असं कोणी आहे का?
नाही.
मला नाही वाटत सापडेल कोणी म्हणून. ही कोणती फुलं आहेत ग? मोगऱ्याची. कोणाकोणाच्या इथं घरी येतं मोगऱ्याची फुलं? सगळ्यांनी लावले, मला पण खूप आवडते. पहा, असा पॅक हार बनवला की ती आपली कला पण आहे आणि विशेष म्हणजे हारातली फुलं काय होत नाहीत, निसटत नाहीत.
दुसऱ्या वेळेस आता असे फुलं न आणता हार करून आणता येईल, पण आईकडून आणि ताईकडून नाही आणायचा फुलं, तुम्ही स्वतः बनवायचा. आता शिकलाय? म्हणजे आपलं स्वतःचं काम आपलं स्वतःच केलं की आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा काय मिळतो? आनंद मिळतो. सगळ्यात छान.
कोणतंही काम आनंदासाठी केलं की छान आपल्याला छान वाटतं, छान की मला ही गोष्ट आली. जसं तुम्हाला वाचता येतं, लिहिता येतं, येतं की नाही? वाचता नाही आल्यावर आनंद होतो का वाचता आल्यावर होतो? अजून काय काय झाल्यावर आनंद होतो? याचा हार बनवला. आता ह्याला पिन लावून काय करणार आहे मी? आता डोक्याला लावणार आहे, पण माझं पिनच नाही. सगळ्यांच्या केसाला पिन आहेत बघा. आता कुठं लावू? लावू का तुम्हाला लावू? आता लाव मग माझ्या केसाला. छान इथे लावून दिला की पहा याचा आणखी दुसरा हार होते बघा. छान झाला की नाही? छान हार झाला. पहा आता याचा आणखी लांब हार होणार आहे बघा, आणखी एक हार होईल. आता याच्यानंतर तुम्ही मात्र गाठीचा हार बनवून आणायचा. येईल बनवता? छान छान. तर काय शिकलो आज आपण? हा, फुलांचा या गजऱ्याच्या फुला जे काही फुलं असतात त्याचे गाठ देऊन हार कसा बनवायचा, हार बनवणे. आता तुम्ही याची प्रत्यक्ष कृती तुम्ही स्वतः करणार आहे. छान.